सोलापूरची ग्रामदेवी श्री रूपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळाची सर्वसाधारण सभा मंडळाच्या कार्यालयात घेण्यात आली. यात मागील वर्षाचा जमा खर्च हिशोब इतिवृत्तांत नागनाथ कोळेकर यांनी मांडला आणि त्यास सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. सर्वसाधारण सभेत प्रामुख्याने भाविकांना कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही याची दक्षता, मंदिर परिसर स्वच्छता, भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याचे या सभेत ठरले. दोन हजार चोवीस पंचवीस पदाधिकारी हे मागील वर्षाचे असून यात अध्यक्षपदी मल्लिनाथ लातुरे, उपाध्यक्ष संताजी भोळे यांची पुनश्च निवड करण्यात आली. खजिनदार प्रमोद पवार, सचिन जगदेव बंडगर, सदस्य प्रवीण कोनाळी, अरुण लातुरे आदींची सर्वानुमते निवड करण्यात आली. सदर प्रसंगी तम्मा कोनाळी, रोहन लातुरे, पिंटू अक्कलकोटे, संजय पवार, राजू पवार, सूरज पाटील, रेवण पागात, स्वप्नील पवार, ॲडव्होकेट चिवरी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.